पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झाला नसला तरी इच्छुक उमेदवारांनी मात्र मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. नारायणगाव जिल्हा परिषद हा गट इतर मागासवर्गीय महिलेसाठी राखीव आहे, परंतु या मतदारसंघातून सोनाली पाटे, स्नेहल पाटे, रुपाली मेहत्रे, प्रियांका शेळके, प्रियांका बोरकर तसेच सूरज वाजगे यांच्या पत्नी सोनल वाजगे अशी नावे सध्या चर्चेमध्ये आहेत. प्रियांका बोरकर यांनी देखील महिलांचे मेळावे घेऊन, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवून आपणही यामध्ये उजवे आहोत, उच्च शिक्षित आहोत, मला एकदा संधी मिळावी अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे. रुपाली म्हेत्रे यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे, परंतु ते या जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इच्छुक आहेत. तशा प्रकारचे फ्लेक्स त्यांनी मतदारसंघात सगळीकडे लावलेले आहेत. प्रियांका बोरकर या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राजश्रीताई बोरकर यांच्या कुटुंबातील आहेत. त्याचबरोबर प्रियांका शेळके या बाजार समितीच्या संचालिका असून धनगरवाडी गावचे सरपंच महेश शेळके यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर सोनाली पाटे या मनसेचे नेते मकरंद पाटे यांच्या पत्नी आहेत. स्नेहाल पाटे म्हणजे नेहा पाटे या नारायणगावचे उपसरपंच शिवसेना प्रमुख बाबू पाटे यांच्या पत्नी आहेत. रुपाली मेहत्रे या रमेश मेहत्रे यांच्या पत्नी आहेत. रुपाली मेहत्रे यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे, परंतु ते या गटामध्ये शिवसेनेकडून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मशाल चिन्हावर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहेत. सर्वच इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघामध्ये समाविष्ट असलेल्या सर्व गावांमध्ये प्रचार सुरू केला आहे. यामध्ये नारायणगाव, वारुळवाडी, धनगरवाडी, गुंजाळवाडी, हिवरे आणि मांजरवाडी या ठिकाणी या सगळ्या इच्छुक मंडळींनी प्रचाराला सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर या प्रत्येक गावामध्ये फ्लेक्सबाजीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केली आहे. मकरंद पाटे, बाबू पाटे, महेश शेळके, सूरज वाजगे, राजश्री बोरकर ही सगळी नावं नामांकित आहेत. या मतदारसंघातील निवडणूक मोठी लक्षवेधी ठरणार आहे. महिला उमेदवार असल्याने पतिराजांची चलती अधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. निवडून आलेल्या सदस्यांना पुण्याच्या बैठकीला घेऊन त्यांच्या पतिराजांना जावं लागणार आहे. निवडून आलेल्या महिलेच्या पतिराजांची जिल्हा परिषद सदस्य झालेल्या मतदारसंघामध्ये अधिकची आपल्याला लुडबुड देखील अधिक पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी झाली तर मात्र रमेश मेहत्रे यांच्या पत्नी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवार असू शकतात. त्यांनी सध्या तशा प्रकारचे फ्लेक्स देखील नारायणगाव परिसरामध्ये मतदारसंघामध्ये लावलेले पाहायला मिळतात. या मतदारसंघातील हे सगळेच इच्छुक उमेदवार तुल्यबळ आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील निवडणूक चांगल्या प्रकारे लक्षवेधी होऊ शकते. मकरंद पाटे यांच्या पत्नीने मागच्या वेळेला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती. महेश शेळके यांच्या पत्नी प्रियांका शेळके यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर प्रियांका बोरकर यांचं देखील मतदारसंघामध्ये प्राबल्य मोठं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.